नमस्कार मंडळी, युगे युगे कलियुगे या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. अत्यंत गंभीर, संवेदनशील, नाजूक अशा विषयावर आपण बोलत होतो की गुदमैथून हा किती योग्य, किती अयोग्य किंवा त्यातलं दुःख काय आहेत. वासना शमवण्यासाठी ही फॅड आहे असं एक माझं स्पष्ट मत आहे. अशा प्रकारची कुठलीही कृती आपल्या जोडीदाराच्या संमतीशिवाय आयुष्यात कधी करू नका, कारण ते नैसर्गिक नाही, म्हणून तर त्याला नाव दिलं आहे अनैसर्गिक, असं माझं वैयक्तिक मत आहे. पण ज्याला पोरांचा नाद आहे, ज्याला काय आहे, जे नवरे ह्याची मागणी करतात किंवा स्त्रियांना महिलांना कन्व्हिन्स करायचा प्रयत्न करतात की तुम्ही संमती द्या किंवा चर्चा करतात, त्यांचं ऐकू नका. त्याच्या पाठीमागचा धोका काय आहे ते आपण बघू. मुळात जे जिथं नांगरायचे तिथंच नांगरायचं, नांगर नको त्या ठिकाणी जर घातला तर तो चुकीचा होतो. आणि सगळ्याचं कारण म्हणजे त्याचं सायन्स किंवा त्याच्या पाठीमागचं शास्त्र असं आहे, योनी ही नैसर्गिक गोष्ट आहे आणि गुदद्वार ह्याचं काम देवाने अशासाठी दिले किंवा माणसाचं शरीराचं ना सायन्स असं सांगतं, विज्ञान असं सांगतं की पचन होऊन जे घाण जे अन्न आहे ते बाहेर टाकण्याचं काम तिथं असतं. ही एक संकल्पनाच माझ्या हिशोबाने पाश्चिमात्याकडून आलेली असते, कारण पाश्चिमात्य हे स्वैर समजले जातात. स्वैर म्हणजे नालायक नको म्हणलं की पाश्चिमात्य सगळ्या देशातली, हां ते जातीदार नाव काय जात नाही आता मी, पण ही तिकडून आलेलं आहे तुम्हाला सांगतो. आणि तो कार्यक्रम आपल्या सुसंस्कृत देशात इथं काही कुत्र्यांनी चालू केलेला आहे असा विषय. म्हणजे माझा अभिभूमी तुमचं अभिनेत्री व्यक्ती स्वातंत्र्य तिकडं घाला, हां ते कुठे बी नका घालू, जिथं घालाय तिथंच घाला. आता तुम्हाला सांगतो ह्याच्या पाठीमागं तोटा असतो. शरीराचा नियम असा आहे की व ज्या ठिकाणी नांगरणी चालू आहे, ज्या ठिकाणी सेक्स करायचं काम चालू आहे, त्या ठिकाणी नॅचरली एक वंगण येतं किंवा ऑइल येतं. आता गाड्यांचं कसं आहे, गिअर झिजून जातात किंवा तुटू शकतात कशाने, ऑइल नसेल तर. इंजिनमध्ये जसं ऑइल आवश्यक आहे, सेम ब्लॉक पिस्टनला सुद्धा ब्लॉकला ऑटोमॅटिक निसर्ग ऑइल सोडतो आणि नंतर ते ब्लॉक पिस्टन वर्किंग करतो, असं धरून चाला. तर थोडं का नाही का वापरू, पण ही तर परिस्थिती अशी आहे, गुदद्वार हा विषय त्या त्या गोष्टीसाठी बनवलेलाच नाही, म्हणजे निसर्गानेच. त्या ठिकाणी कुठले वंग नसतं, काय नसतं. सगळ्यात महत्त्वाचं, योनीच्या साईडचा जो एरिया आहे तो रबरासारखा लवचिक आणि किती लांब होऊ शकतो, त्याच्यात जाडी जास्त असते. पण हा जो गुदद्वार आहे हा जो एरिया सेन्सिटिव्ह, म्हणजे सेन्सिटिव्ह तर नसतो त्याच्यात काय, पण ती पातळ असतो जास्त आणि त्याला जर घर्षण झालं जास्त तर ते तुटू शकतं. त्याच्यानंतर कैची हा एक प्रकार असतो शेवट, सगळ्याला कैची माहिती आहे. म्हणजे तोंड आपण कसं दोन ओठ आहेत दाबू शकतो किंवा आपण गुळणा करतो, एक लवचिक एरिया आहे ना, आपण दाबू पण शकतो, आपण पिचकारी मारू शकतो अशी पाण्याची तसं, किंवा हात असा असे आपण एखादी गोष्ट आपल्याला संडासला आली तर आपण काय करतो, काय माणसात बसलं काय माणसं संडास करतो का? नाही, आपल्याकडे कैची आहे, म्हणजे आपल्याकडे अशी कैची आहे की आपल्या गुदद्वारला की आपण ती दाबून धरू शकतो 10 मिनटं 15 मिनटं, बरं ठीक आहे जरा बाथरूमहून येतो आणि नंतर जातो. जसा तो बसतो त्यावेळेस ती कैची तो दिल्ली सोडतो, मग तो संडास करतो. साधी प्रोसेस आहे. त्या कैचीला त्याचा जो तणाव असतो त्या कैचीला त्या लेडीच्या अक्षरशः फेल होण्याचा धोका नाही. ह्याच्यातून एक दोन केसेस घडलेल्या पण आहेत, अनेक ज्या घडल्यात उजेडात दोन आल्या पण अनेक केसेस घडल्या आहेत. ती जर स्त्रीची कैची जर डॅमेज झाली त्या ह्या गोष्टीमुळं, त्याच्या नवऱ्यामुळं, तर ती एखाद्या समारंभात घेऊन जाईल, कुठं जायचं म्हणलं तिचा संडासवरचा कंट्रोल सुटून जातो. किती भयानक आहे बघा. मग काही ते डायपर वापरतात, त्याची किंमत मारण्याची, ती श्रीमंताचं हे. हे असले भिकारचोट धंदे करण्यापेक्षा प्रत्येक स्त्रीला, माता माऊलीला माझं सांगणं आहे की ह्या गोष्टीला विरोध करा. तुमची इच्छा आहे ना, चलून द्या, आपलं काय म्हणणं नाही, पण तुमच्या इच्छेविरुद्ध जर असेल ना ह्या गोष्टीला हे करा की बाबा रे घालायची तिथं घाल, नको तिथं घालू नको, तुझी असा विषय आहे. त्याच्यामुळं हे सायंटिफिकदृष्ट्या योग्य नाही, चांगलं नाही, पण ते फॅड हे पाश्चिमात्य देशातून पोरणं पाहून पाहून आलेलं आहे. ही लय शिकलेली म्हणतो ना आपण, ह्यांच्यात लय भारी किडा असतो तुम्हाला सांगतो. इंजिनियर होत्या, डॉक्टर होत्यात, सॉफ्टवेअर इंजिनियर होत्यात, चांगला पदार्थ 5-50 हजार लाख रुपये कमावलं म्हणजे तू शियाना नाही मार्केटमध्ये. तुझी जर मानसिकता नको तिथं घालण्याची असेल तर तू हुशार प्रकारात मोडत नाही. आणि ही इडी गबाळी ह्या पुरी बावळाट भोकाच्या पैशावाला बघत्यात आणि ते हे बघत्यात तुम्हाला कसा भेटणार हे तुम्हाला आज नाही सांगताय, तुम्हाला लग्नाच्या सोगरात कळण हे कुठं घालते बाबा, ही लय खेळ अवघड तुम्हाला सांगतो. त्याच्यामुळं कमीत कमी होणाऱ्या नवऱ्याशी वगैरे तुम्ही स्पष्टपणाने बोला, चर्चा करा फोनवर की तुझ्या इच्छा काय आहे, तुझा तुम्ही हे असले विचारावर बाकीचंच काय आवडतं आणि तुझ्या हॉबीज काय आहे, असं काय आणि कुठला सेंट आवडतो, दलिंदरपणाची लक्षण आहे प्युअर. ही तुम्ही नाशाकडे चालता, कलियुग चालू युगवर आमच्यासारखे एवढं आबाळ फाटले आमच्या थोट्या हाताने कुठं कुठं शिवणार आहे तुम्ही सांगा ना, लय त्रास होतोय असल्या गोष्टी बघितल्या. त्याच्यामुळं होता होईन एवढं वर्तन चांगलं ठेवा आणि वर्तन चांगलं ठेवलं की तुमचं आरोग्य 100% चांगलं राहणार आहे. आणि आरोग्य अध्यात्मासारखं आपल्याला वारसा लाभलेला आहे, थोडं तिकडं मन वळवा आणि त्या स्त्रीचं शरीराशी अशा विविध प्रकारे न खेळता तिच्या आत्मा तिचं मन जिंकण्याचा एकरूप होऊन जाता हो तुमच्यासाठी. तुम्ही जेवता तर पण जेवायला सुद्धा लागणार आहे, इतकं जीव लावा स्त्रीला, स्त्री तुमच्यावर तेवढं प्रेम करीन, कुठे लफडी लफडी करायची नाही, तुमचं कल्याण होईल ना. साधी सोप्या गोष्टी आहेत, पण ही अनैसर्गिक क्रिया आहे, ही करणं बंद करा तुम्हाला सांगतो.
करूच नका, ते डोक्यात आणूच नका विषय तसला. नाही तर एकदा कैची फेल झाली किंवा बऱ्याच जणांना काही गंभीर स्वरूपाचे आजार झाले, आता त्याच्यात ते कंडोमचा पण वापर करतात किंवा त्याच्यामुळे, आणि नाही केला तर याचं तर सडलंच म्हणायचं हत्यारच. हा ते विषय नाही ते, कारण अनैसर्गिक आहे ते, निसर्गाला धरून नाही. अनैसर्गिक म्हणलं की प्रिकॉशन. आता पूर्वी खोबरे तेलाचा वापर करायची घर्षणासाठी, नायना ऑइल, खोबरे तेल एक्स्ट्रा. आता जेली नाही होत्या, सेपरेट जेली, त्या बी अमेरिकेतून येतात इम्पोर्टेड, हजार हजार 1200-1200 रुपये किंमत आहे जेलीची. पण काय गरज पडली का फक्त किरकोळ मना समाधानासाठी? हे अशा प्रकारचे जे फॅड आहेत ह्याच्यामध्ये, आणि त्या बाईचं एकदा आयुष्य खराब झालं, त्याचा संडासवरचा कंट्रोल सुटला ना, हा बाडखाव दुसरं लग्न करीन पण तिला सोडून देईन, अशा पण अवलादी महाराष्ट्रामध्ये आहेत, भारतामध्ये आहेत. त्याच्यामुळं जे नैसर्गिक आहे, जे देव वर्षाने परमेश्वराने दिलेलं आहे किंवा आई बापाने हा आपल्याला दे दिला ना, ह्याला असा नासून कुजून आणि ही ह्याचे हे बघा इतकं नश्वर आहे, हे सडलं ना, मेलं ना, ह्यातून जीव गेला की 15 मिनटात सडायला सुरुवात होती, काळ निळं पडून लगेच वास सुटतोय. असलं ते सत्कारणी घालवा, ते असल्या गाण्याच्यात पडूच नका, अशी माझ्या हात जोडून विनंती आहे. का आपलं जेवढं डोक्यात आहे तेवढं तुम्हाला सांगितलं बाबा, ह्याच्या लय आतमध्ये घुसायचं असेल तर काय त्यात मजा नाही, मला सांगायची इच्छा नाही आणि तुम्ही ऐकू नका असल्या परिस्थिती. लय अजून प्रकार त्याच्यामध्ये, पण ते नकोच आपल्याला. ती आपलं कसं सरळ मार्गी चालू. अशा प्रकारे हा जो गुदमैथून आहे, ह्या मैथूनला तुमच्या आयुष्यातून तुम्ही कायमचं काढून टाका. आणि महिलांना माझं सांगणं हे असलं जर फोर्सफुली जबरदस्तीने करत असेल कोण, घटस्फोट द्या, वकिलाकडून घटस्फोटाची ऑर्डर पाठवून द्या, त्याला सोडून द्या. तुम्हाला सांगतो, खेळायचं रिंगणात नीट खेळायचं आणि जिथे खेळायचं तिथंच खेळायचं, नको तिथे खेळायला गेला ना जाऊन द्या गाडी, त्याची गाडी जाऊन द्या. आज तुम्हाला सांगतो, एक मुलाची आई जरी असली, दोन मुलाची आई असली ना, तुम्ही फक्त पेपरला ॲड टाका की मला लग्न करायचे, तुम्हाला 20-22 वर्षाचा मुलगा मिळेल. हां, आता मुलींची संख्या कमी झाली आहे, पण ह्या वाईट साईड करणाऱ्या विचित्र वागणाऱ्या मुलांना तुम्ही अजिबात सहारा देऊ नका, अशा नवऱ्यांना सहारा देऊ नका, कारण त्याच्यात त्या महिलेचं लाईफ पूर्ण म्हणजे जीवन पूर्ण बरबाद होण्याची शक्यता जास्त आहे, तुम्हाला सांगतो. कारण हे अनैसर्गिक आहे, ते निसर्गाला धरून नाही. साधा प्रश्न आहे. आजचा बाग कसा वाटला शक्यतो कमेंट करायला विसरू नका. जय महाराष्ट्र.